उपस्थितीमध्ये माननीय आमदार shivajiraokardile साहेब व संपूर्ण नगर तालुका भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने आपल्या अहिल्यानगरचं भूषण पालकमंत्री साहेब, विधान परिषदचे सभापती साहेब व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीच्या सर्व आमदारांचा सत्कार समारंभ यासाठी इथं उपस्थित असणारे सर्व समोर बसलेले नगर तालुका आणि संपूर्ण जिल्ह्यातून आलेले भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी, सर्व नगर तालुक्यातील जनता, महिला माता भगिनी, तरुण मित्र परिवार, सर्वांचं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. आजचा कार्यक्रम आदरणीय आमदार shivajiraokardile साहेबांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. यासाठी आजचे सत्कार मूर्ती ज्यांनी आपल्या अहिल्यानगरमध्ये विकासाची नदी आणली असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe साहेब, त्याचप्रमाणे आपल्या अहिल्यानगरचं भूषण विधान परिषदचे सभापती नामदार रामजी शिंदे साहेब, उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे आवडते आणि ज्यांनी नगर दक्षिणला चांगल्या प्रकारचा विकास या भागाचा करत आले आणि आताही देखील करत आहेत असे आपले खासदार सुजयदादा vikhe पाटील, तसेच उपस्थित असणारे नगर पारनेर मतदार संघाचे आमदार काशीनाथजी दाते सर, संगमनेर तालुक्यातील आपल्या सर्वांचे सहकारी आमदार आदरणीय अमोलजी खताळ पाटील, त्याचबरोबर आपल्या सर्वांचं ज्यांच्यावरती एक कुटुंबातल्या सदस्यापेक्षाही जास्त प्रेम आहे आणि तीनदा ज्या पाथर्डी शेवगाव मतदारसंघातून निवडून आल्यात अशा आपल्या सर्वांचे आमदार मोनिकाताई राजळे, त्याचप्रमाणे आपल्या भारतीय जनता पार्टीचे पण आता शिवसेनेचे नगर आपल्या नेवासा मतदारसंघाचे आमदार माननीय विठ्ठलरावजी लंघे साहेब, उपस्थित असणारे व्यासपीठावर असणारे सर्वच
अरे मी पण निवडून आलेलो आहे ना.
तुमच्या वतीने सत्कार या.
आजार साहेब सांगतात त्याप्रमाणे ज्यांच्या शिवाय नगर जिल्ह्यात काहीच होऊ शकत नाही असे आपल्या सर्वांचे आवडते जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत त्यांचं मी पहिले नाव घेतलं होतं, पण परतही आज ज्यांनी सत्कार समारंभ ठेवलाय असे 6व्या टर्ममध्ये ज्यांनी पदार्पण केलंय असे नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री, जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय shivajiraokardile साहेब, उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे व्यासपीठावर बसणारे सर्व पदाधिकारी, सर्वांचं मी प्रथमतः मनापासून नगर तालुकाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. व आजचा कार्यक्रम खरं म्हणजे आज आपल्याला या विजयाला घेऊन बरोबर 5 महिने पूर्ण झालेले आहेत. आजच्याच 23 तारीख नोव्हेंबर या दिवशीच आपण महायुतीचा गुलाल हा संपूर्ण maharashtraत आपण घेतला होता. खरं म्हणजे काही कारणाने हा कार्यक्रम डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जानेवारीमध्येच आपल्याला घेण्यात येणार होता, पण आपल्याला सर्वांनाच माहिती की कर्डिले साहेबांचं मणक्याचं ऑपरेशन झाल्यामुळं आणि बेडरेस्ट आणि प्रवास न करा, डॉक्टरनी सांगितलं होतं प्रवास करू नका, त्यामुळं खरं म्हणजे आज आपल्याला हा कार्यक्रम घेण्यासाठी थोडा उशीर झाला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आज आपल्याला संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, कारण की आपलं हिंदूंच्या विचाराचं सरकार आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. आणि निश्चितपणे भविष्याच्या वाटचालीमध्ये जर आपण अशाच पद्धतीने सर्वजण व्यासपीठावर बसलेले एकत्र राहिलो, एकजुटीने काम केलं आणि आपले सर्व जणांनी जर आपली ताकद दाखवली तर 100% येणाऱ्या काळामध्ये maharashtraमध्ये ahmednagar जिल्हा हा 1 नंबरचा जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता आपल्याला सर्वांनाच विनंती की आपण सर्वांनीच आपल्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनीच महायुतीने एकत्र राहून भविष्यामध्ये आपली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका किंवा कुठलीही निवडणूक असू आपल्याला सर्वांनाच एकत्र राहून काम करायचंय. आणि त्याकरिताच खरं म्हणजे आपण एक परिवाराने राहणं भविष्यामध्ये राहत आलोत, राहणं देखील गरजेचं आहे. तर निश्चितपणे आपल्याला खात्री आहे की ज्या दिवशी आपण निवडणुकीमध्ये गुलाल घेतला त्याच दिवशी आपल्याला आपण जनतेने ज्या विश्वासाने आपल्याला निवडून दिलंय त्याच विश्वासाने जनतेच्या विश्वासाला पात्र ठरून आपण भविष्यामध्ये काम करणार आहोत. तर निश्चितपणे भविष्याच्या वाटचालीसाठी आपल्या संपूर्ण नगर तालुका हे आपल्या सर्व नेते मंडळींच्या सोबत आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा आणि त्याचबरोबर ती ज्यांनी आजचं कार्यक्रमाचं आयोजन केलंय असं संपूर्ण नगर तालुक्या यासाठी आपल्याला जो काही निधी असेल किंवा विकास करायचा असेल तर ते हे राजकीय नेते मंडळी आपल्याला सर्व गोष्टी भविष्यामध्ये विकास करण्यासाठी देत येणार आहेत. त्याचबरोबर विशेष आज एक वर्ष पूर्ण झाले, खासदार साहेबांनी आपल्याला जो 19 मार्च 2024ला 23ला जो शब्द दिलता की साकळाईचं पाणी आणणार, तर ते त्यांनी करून दाखवले. आपल्या सर्वांच्या वतीने खासदार साहेबांचं, आमदार साहेबांचं मनापासून धन्यवाद. ते आता येणाऱ्या निवडणुकीत आपण त्यांचा विजय करू 100%. तसं आपल्याला ते असं अजिबात एक मिनिटही वाटत नाही की ते खासदार नाहीत, ते 100% आपल्या हृदयातले खासदार आहेत. म्हणून निश्चितपणे भविष्याच्या वाटचालीसाठी मी अधिक वेळ न घेता आता सगळेच आपले ज्येष्ठ नेते मंडळी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आपला भगवा झेंडा सगळ्या ठिकाणी आपल्याला फडकलेला बघायला मिळेल, एवढंच अपेक्षा या निमित्तानं मी आपल्याला नेत्यांकडून करतो आणि आपल्या सर्व.